स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या, मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे.
ज्यावेळेस माननीय राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवार जाहीर करतील त्यानंतर तो अधिकृत उमेदवार असेल, त्यानंतर आमची पुणे शहराची जी संघटना आहे त्यांच्या मागे उभी राहील आणि त्यांच्यासोबत काम करेल.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं सर्वच पक्ष कामाला लागलेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनंही लोकसभा निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. नुकताच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नाशिक दौरा केलाय आणि त्यानंतर आज राज ठाकरे पुण्यात पोहोचलेत. पुण्यातही लोकसभेसाठी मनसे अगदी तयारीनिशी उतरणार आहे हे जवळपास स्पष्ट झालंय. याचं कारण म्हणजे पुण्यातील मनसेचा चेहरा वसंत मोरे हे वारंवार लोकसभेच्या तिकिटावर दावा करतायत, तर मनसेकडून अनेक जण इच्छुक असल्याचंही समोर आलंय. काही दिवसांपूर्वीच इच्छुक कितीही असले तरी हिरवा कंदील आपल्यालाच मिळणार असं वसंत मोरे यांनी म्हटलं होतं. स्वतः शर्मिला ठाकरे यांनी वसंत मोरे यांना दिल्लीत पाहायचंय असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे वसंत मोरे यांनी त्या आधीपासूनच याची तयारी सुरू केली आहे.
100% मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या, मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे.
तर दुसरीकडे नुकताच राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या देखील पुण्यात येऊन गेल्या. पुण्यात मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या पत्नीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या एका सार्वजनिक कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली होती. यावेळी शर्मिला ठाकरे यांनी पुणे लोकसभा निवडणुकीचे तिकीट साईनाथ बाबर यांना मिळेल असे संकेत दिले होते. साईनाथ बाबर यांना महापालिकेत नाही तर वरच्या सभागृहात पाठवा, दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर असं शर्मिला ठाकरेंनी म्हटलं होतं.
हे वर्ष तुला एकदम यशस्वी जाणार आहे. आणि तू मला सांगितलंस की आम्हाला सगळ्यांना महापालिकेत पाठवा, महानगरपालिकेत, पण मी असं सांगेन तुमच्या घरात फक्त तुलाच पाठवा, मला त्यांना महानगरपालिकेत बघायचं नाहीये, त्यांना अजून वरच्या घरात बघायचंय मला. साईनाथ, मी तिला सांगितलंय की मला तिलाच फक्त महानगरपालिकेत बघायचंय, तुम्हाला बघायचं नाहीये, तुम्हाला वरच्या घरात बघायचंय. आणि मला खात्री आहे की जी गर्दी म्हणजे बाहेरच्या गल्लीच्या टोकापासून जी गर्दी आहे, हे गर्दी म्हणजे हे तुमच्यावरती लोकांचं असलेलं प्रेम आहे, हे प्रेमच तुम्हाला तिथे नेऊन बसवणार आहे.
शर्मिला ठाकरे यांनी पुण्यातील मनसेच्या या दोन्ही नेत्यांना लोकसभेसाठी संकेत दिलेत आणि आता याच मुद्द्यावरून साईनाथ बाबर आणि वसंत मोरे यांच्यातील धुसफूस वाढली असल्याचंही बोललं जात आहे. आजच्या दौऱ्यात आता राज ठाकरे नक्की काय निर्णय घेणार, लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्तरं राज ठाकरेंच्या आजच्या दौऱ्यात मिळतील का याची अनेकांना उत्सुकता आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुणे लोकसभेसाठी मनसेकडून कोण उमेदवार असावा तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी lokmat.com ला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.